MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राळेगाव येथे महिलेची निर्घृण हत्या, विवाहबाह्य प्रेम संबंधात पैशाच्या वादातून केला खून. राळेगाव शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या वलीनगर शिवारातील जंगलामध्ये शनिवारी अंदाजे चार वाजताच्या दरम्यान महिलेचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच राळेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. खुनाच्या घटनेनंतर अवघ्या दोन तासातच पोलिसांना आरोपीला पकडण्यात यश आले आणि पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. सदर घटनेची हकीकत अशी की आरती शरद कोवे, वय वर्ष तीस, राहणार पिपरीदुर्ग असे निर्घृण हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. ती सोळा ऑगस्टला दुपारी राहत्या घरून राळेगाव येथे बाजारासाठी निघाली होती. मात्र बरीच रात्र झाली तरी ती घरी परतली नाही. त्यामुळे कुटुंबियांनी तिचा शोधाशोध चालवला, मात्र ठाम पत्ता लागला नाही. दरम्यान सदर महिलेचा पती शरद वसंत कोवे, वय वर्ष बत्तीस, राहणार पिपरीदुर्ग हा नागपूरला गेला होता व घटनेची माहिती मिळाल्यानंतर तो गावाला परतला आणि दुपारी तो राळेगाव पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेला. तेवढ्यात वलीनगरातील खदाणीला लागून असलेल्या निर्जन स्थळी शेळ्या चारणाऱ्या मुलांना एका झुडपात महिलेचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती त्यांनी पोलीस पाटील यांना दिली. पोलीस पाटील यांनी घटनेची खातरजमा करून राळेगाव पोलीस स्टेशनला याबाबत अवगत केले. त्यावरून राळेगाव पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा सदर महिलेच्या गळ्यावर तीक्ष्ण हत्याराची जखम आढळून आली. शिवाय हातपायावर आणि शरीरावर धारदार शस्त्राच्या जखमा आढळून आल्या. पोलिसांनी घटनास्थळावर पंचनामा करून मृतदेह राळेगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये काही वेळ ठेवण्यात आले व त्यानंतर उत्तरीय तपासणीसाठी यवतमाळ येथे मृतदेह पाठवण्यात आले. सदर घटनेची माहिती राळेगाव पोलिसांनी आपल्या वरिष्ठ अधिकारी माननीय एस पी साहेब यवतमाळ तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा यांना देण्यात आली. माहिती मिळताच गुन्हे शाखा यवतमाळचे पोलीस निरीक्षक हे घटनास्थळावर दाखल झाले व अवघ्या दोन तासामध्ये आपल्या तपासाचे चक्र फिरून आरोपी गणेश दिलीप व्यापारी, राहणार शांतीनगर राळेगाव, वय एकवीस वर्ष याला अटक करण्यात आली. आरोपी यांनी सदरचा गुन्हा कबूल केला असून आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी माननीय एस पी साहेब यवतमाळ यांनी घटनास्थळाला भेट दिली. सदर घटनेचा तपास पांढरकवडा पोलीस उपविभागीय अधिकारी श्रीमान रामेश्वर व्यंजने, राळेगाव पोलीस निरीक्षक सीतारामजी मेहत्रे हे करीत असून सध्या कारवाई चालू आहे. आरोपींकडून आणखी बऱ्याच गोष्टीचा उलगडा होऊ शकते, ह्याकडे सर्व नागरिकांच्या नजरा लागलेल्या आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.
मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. काल रोजी राळेगाव अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, राळेगाव शहरापासून पाच किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला पिंपरी दुर्ग येथील अ, महिला आरती कोवे यांचा मृतदेह आढळून आला होता. अ, सदरचा मृतदेह आढळल्यानंतर आपण तात्काळ घटनास्थळी जाऊन सदर ठिकाणचा घटनास्थळ पंचनामा केलेला आहे आणि अज्ञात आरोपीविरुद्ध अ, या राळेगाव पोलीस स्टेशन येथे कलम एकशे तीन एक नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्हाला गोपनीय माहिती अशी मिळाली की सदर महिलेचे राळेगाव शहरातील राहणाऱ्या गणेश व्यापारी नावाच्या युवकासोबत काही दिवसापासून प्रेमसंबंध होते. त्यावरून सदर युवकाला आम्ही ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी प्राथमिक तपासामध्ये गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. अ, सदर आरोपीची अ, जी कास्ट आहे ही कुणबी असल्याने आणि ज्या मयत महिला आहे त्यांची कास्ट जी आहे ही प्रधान असल्याने सदर गुन्ह्यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध अधिनियम कलम तीन दोन पाच याची वाढ करण्यात आलेली आहे आणि सदरचा गुन्हा अ, तपासासाठी आम्ही स्वतःकडे घेतलेला आहे. अ, या गुन्ह्याचा पुढील तपास चालू असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला आज रोजी अ, विद्यमान न्यायालयामध्ये पोलीस कस्टडीसाठी अ, प्रोड्यूस करण्यात येणार आहे आणि या गुन्ह्यामध्ये गुन्ह्याचं नेमकं कारण आणि त्याचप्रमाणे जो पुढील तपास आहे हा येत्या दिवसामध्ये करण्यात येईल आणि त्याप्रमाणे माहिती सर्वांना देण्यात येईल. धन्यवाद.